खानापूर तालुक्यातील नंदगड येथे उमेश राजपूत यांच्या घरी नवीन कालिका मातेची मूर्ती प्रतिष्ठापना विधिवतपणे पार पडली. या प्रसंगी महाराष्ट्र आणि गोवा राज्यातून मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले.
मूर्ती आणलो. पहिला आमची बारकी मूर्ती कालिका माताची होती. मग त्याच्याप्रमाणे ज्याप्रमाणे भक्तांचा जसे मार्ग चालला, जसा हर एक प्रमाणाचा भक्ती वाढत गेली, त्याप्रमाणे सगळ्यांचा कल्याणासाठी, सगळ्यांच्या आशीर्वादासाठी हर एक प्रमाणाचा मार्ग आणि सगळ्या भक्तांना आशीर्वाद भेटायसाठी ह्या नंदगडगाव खानापूर तालुक्यामध्ये आज ही मूर्ती स्थापना आम्ही जी केली कालिका माताची, ह्या जगाचा कल्याण आणि जगाचा उद्धार आणि सनातन धर्माचा प्रचार व्हायसाठी आम्ही स्थापना पण केलेली आहे. आणि जुन्या मंदिराची पण पहिल्यापासून स्थापना होती आणि जसं रेणुका देवीचा असो, दुर्गा माताचा असो होता, जसा हे पहिल्यापासून देवाचा पण होता. आणि ह्याप्रमाणे भक्ती प्रमाणाचा मार्ग देऊन ह्या कालिका देवीची स्थापना या जगाच्या आणि सनातन धर्माला पुढे घेऊन जायसाठी आम्ही हे केलेले आहे.
मूर्ती प्रतिष्ठापना झाल्यानंतर या ठिकाणी 12 फुटी, आता ही जी आपण समोर मूर्ती पाहत आहात 12 फुटाची, ही मूर्तीची प्रतिष्ठापना 19 सप्टेंबर रोजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि ह्या कालिका देवीचे भक्त उमेश महाराज यांनी सर्वांना गावातील जनतेला घेऊन ही मूर्ती प्रतिष्ठापना केलेली आहे.
आज जर बघितलं जर महाराष्ट्रातून, कर्नाटकातून किंवा गोव्यातून जे भाविक आले आहेत की या ठिकाणी, आणखी गोव्यात सुद्धा जे उमेश राजपूत आहे यांचं काहीतरी वस्त हे आहे, वर्दस्त आहे, या संदर्भात किंवा भाविक जे आले आहेत त्या संदर्भात तुम्ही काय?
हा, ही जी मूर्ती प्रतिष्ठापना झालेली आहे, खरोखरच भाविकांना ह्याचा म्हणजे ह्याचे हे पावलेली आहे देवी, याचं रूपांतर या ठिकाणी खरोखरच मला सांगायला अत्यानंद होतोय. कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र या ठिकाणी भाविक येतात आणि आपापल्या मागण्या या ठिकाणी मागत असतात आणि त्या मागण्या त्यांच्या खरोखरच या ठिकाणी आल्यानंतर पूर्ण होत आहेत. आणि ह्या ठिकाणी दर मंगळवारचं जे त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर जे प्रसादाचं आयोजन या ठिकाणी त्यांनी करत असतात.